महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ विभागीय नऊ विभाग यांच्या नऊ विभागीय मंडळामार्फत उद्या 12वीच्या परीक्षेला राज्यभरात सुरुवात होत आहे. उद्या पहिला पेपर इंग्रजी या विषयाचा आहे. या परीक्षेसाठी एकूण 15,05,037 विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. या 9 विभागीय मंडळात केलेल्या नोंदणीला यामध्ये विज्ञान शाखेचे 7,68,967 विद्यार्थी आहेत. कला शाखेचे 3,80,410 विद्यार्थी आहेत. वाणिज्य शाखेचे 3,19,439 विद्यार्थी आहेत. व्होकेशनलचे 31,735 विद्यार्थी आहे आणि टेक्निकल सायन्स म्हणजे ITIचे 4,486 विद्यार्थी आहेत. अशा प्रकारे एकूण 15,05,037 विद्यार्थी एकूण 3,373 मुख्य केंद्रावर उद्यापासून परीक्षा यांची सुरुवात होणार आहे किंवा त्या परीक्षा देणार आहेत. या परीक्षेसाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कॉपीमुक्त अभियान राबवण्याचा विशेष सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे माननीय मुख्य सचिव महोदय, माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग, माननीय आयुक्त शालेय शिक्षण आणि राज्य मंडळामार्फत सर्व परीक्षेची तयारी परिपूर्ण झालेली आहे. या परीक्षेमध्ये ज्या केंद्रावर मागील 5 वर्षामध्ये कॉपी केसेस झालेले आहेत त्या केंद्रांवरचा केंद्र संचालक किंवा अन्य परीक्षेसंबंधी अन्य सर्व स्टाफ बदलण्यात आलेला आहे. त्यांना दुसऱ्या शाळेतील केंद्र संचालक किंवा अन्य शिक्षक पर्यवेक्षक दिलेले आहेत. त्याचबरोबर यावर्षी ज्या केंद्रावर गैरप्रकार घडतील त्या केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्यात येणार आहे. ही परीक्षा साधारणतः 18 मार्चपर्यंत चालणार आहे, म्हणजे 11 फेब्रुवारी ते 18 मार्चपर्यंत चालणार आहे. या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केलेला आहे. आता केलेला अभ्यास फक्त प्रॅक्टिकली परीक्षेत उतरायचा आहे आणि त्यावर विद्यार्थ्यांनी मनन चिंतन करावे, विद्यार्थ्यांनी आहार आणि झोप घ्यावी. कुठलीही शंका असेल तर राज्य मंडळामार्फत आणि विभागीय मंडळामार्फत आपण समुपदेशकांची नियुक्ती केलेली आहे, त्यांचे नंबर प्रसिद्ध केलेले आहे. त्याबरोबर हेल्पलाईन प्रत्येक विभागीय मंडळात राज्य मंडळात आहे, त्यांच्याशी संपर्क साधावा आणि विद्यार्थ्यांनी परीक्षेची कोणतीही भीती न बाळगता कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात परीक्षा द्यावी. या विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना आणि त्यांच्या मुख्याध्यापक शिक्षकांना मी शुभेच्छा देतो आणि मंडळ ही परीक्षा चांगल्या पद्धतीने पार पडेल असा मी विश्वास देतो. धन्यवाद.